नमस्कार, क्रांती बायोटेक तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. आज संत्रा लागवड तंत्रज्ञान बाबत आंबिया बहाराचे संत्र दाखवताना आपल्यापुढे मी समीर कारेकर. आंबिया बहाराचे जे संत्र आलेत ते झुपक्याने आपल्यापुढे दाखवतोय. आंबिया बहाराचं व्यवस्थापनामध्ये सांगायचं झालंय तर शेतकऱ्यांसाठी अधिक माहिती की आंबिया बहारामध्ये शेतकऱ्यांना न्यूट्रिएंट मॅनेजमेंट, पाण्याचं व्यवस्थापन, खताचं व्यवस्थापन हे सगळ्यात महत्त्वाचं भाग आहेत. आणि त्या अनुषंगाने आपल्याला सांगू इच्छितोय की शेतकऱ्यांनी वेळोवेळी त्याला पाण्याचं नियोजन करणं, दुसरं फळगळ ही फार मोठी समस्या या आंबिया बहाराच्या संत्रामध्ये येतं. आता फळगळ कशाने होतं? एक न्यूट्रिएंट मॅनेजमेंट, दुसरं पाण्याचं व्यवस्थापन जर झालं नाही तर फळगळ फार मोठ्या प्रमाणात होतं आहे. त्यासाठी पाण्याचं नियोजन व्यवस्थित करणं शेतकऱ्याला गरजेचं आहे. सोबतच ते नियोजनासोबत शेतकऱ्याला पाण्यासोबत झाडाला खताचं नियोजन, न्यूट्रिएंट्स मॅनेजमेंट जे म्हणतात ते सगळं करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी वेळोवेळी झाडाला खतपाणी देणं, वेळोवेळी झाडाला खतपाणी देणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी झाडाला कोणत्याही प्रकारचे इजा, सन सूर्यप्रकाशामुळे, अतिउष्णतेमुळे झाडाला कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये ती पण दक्षता घेणं गरजेचं आहे. त्यातल्या त्यात वादळामुळे झाडांना आधार देणंसुद्धा गरजेचं आहे. आणि हे सगळं करत असताना शेतकऱ्यांनी झाडाची निगा फार अत्यंत राखणं गरजेचं असतं. बघा, आपण बघू शकता की आजच्या घडीला आलेलं याला फळस साईज बघू शकता, छान आपल्या डोळ्यापुढे दिसेल आणि किती छान असे सुरेख असे घड लागलेले ते बघू शकता आपण. मी सॉफ्टवेअरच्यामध्ये काढतो आहेत. आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजेत, याच्यावर ढगाळ वातावरण असेल तर थ्रिप्सचा फार मोठ्या प्रमाणात अटॅक येतो. थ्रिप्स आहेत, पांढऱ्या माशीचा अटॅक येतो, त्याचं पण नियोजन करणं फार गरजेचं असतं. आणि त्यासाठी श शेतकऱ्याला वेळोवेळी अधिक माहिती पाहिजे असेल तर क्रांती बायोटेकशी संपर्क साधा.
संत्रा लागवडीमध्ये अत्यंत महत्त्वाचं काम लिंबूवर्गीय पिकामध्ये क्रांती बायोटेक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवते. आमच्याकडे चायनाचा संत्रा, त्याची कलमेसुद्धा उपलब्ध आहेत. व्हिएतनामचा माल्टा आहेत, थायलंडचा माल्टा आहेत, ही सुद्धा कलमे आमच्याकडे उपलब्ध आहेत मोठ्या प्रमाणात. शेतकऱ्यांना व्यावसायिक दृष्टिकोनातून चायनाचा संत्रा लावायचा असेल तर त्यांनी त्वरित संपर्क साधावा क्रांती बायोटेकशी त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरा. धन्यवाद. आमचा यूट्यूबवरील, फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर चॅनल क्रांती बायोटेक संत्रा लागवड तंत्रज्ञानाचं चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन संत्राविषयी माहिती घेण्यासाठी आपण घेऊ शकता. ती व्हिडिओज जसं अपलोड झाले तसंच आमचे प्रत्येक व्हिडिओ आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनल. धन्यवाद.